सोन्याची सुंपली मोत्याने गुंफली, सोन्याची सुंपली मोत्याने गुंफली. तिथं आमच्या वंस माती खेळत होत्या, तिथं आमच्या वंस माती खेळत होत्या. अहो अहो वंसा, अहो अहो वंस, बंधू आले निहाला पंचमीच्या सणाला, बंधू आले निहाला पंचमीच्या सणाला. लावता का नाही कोणाची वस्ती कोणाला पुसती, कोणाची वस्ती कोणाला पुसती. पुसजा पुसजा तपल्या दिराला, पुसजा पुसजा तपल्या दिराला. चांदीचा दांडू सोन्याची विटी, चांदीचा दांडू सोन्याची विटी. तिथं आमचे भाऊजी विटी खेळत होते, तिथं आमचे भाऊजी विटी खेळत होते. अहो अहो भाऊजी, अहो अहो भाऊजी, बंधू आले निहाला पंचमीच्या सणाला, बंधू आले निहाला पंचमीच्या सणाला. लावता का नाही कोणाची वस्ती कोणाला पुसती, कोणाची वस्ती कोणाला पुसती. पुसजा पुसजा तपल्या सासूला, पुसजा पुसजा तपल्या सासूला. चांदीचा आरसा सोन्याचा करंडा, चांदीचा आरसा सोन्याचा करंडा. तिथं आमच्या सासूबाई कुंकू लावत होत्या, तिथं आमच्या सासूबाई कुंकू लावत होत्या. अहो अहो सासूबाई, अहो अहो सासूबाई, बंधू आले निहाला पंचमीच्या सणाला, बंधू आले निहाला पंचमीच्या सणाला. लावता का नाही कोणाची वस्ती कोणाला पुसती, कोणाची वस्ती कोणाला पुसती. पुसजा पुसजा तपल्या सासऱ्याला, पुसजा पुसजा तपल्या सासऱ्याला. चांदीची डबी सोन्याचा अडकिता, चांदीची डबी सोन्याचा अडकिता. तिथं आमचे मामाजी पान खात होते, तिथं आमचे मामाजी पान खात होते. अहो अहो मामाजी, अहो अहो मामाजी, बंधू आले निहाला पंचमीच्या सणाला, बंधू आले निहाला पंचमीच्या सणाला. कोणाची वस्ती कोणाला पुसती, कोणाची वस्ती कोणाला पुसती. पुसजा पुसजा तपल्या नवऱ्याला, पुसजा पुसजा तपल्या नवऱ्याला.
चांदीची दौत सोन्याची लेखणी, चांदीची दौत सोन्याची लेखणी, तिथं आमचे पतिदेव लिहित बसले होते, तिथं आमचे पतिदेव लिहित बसले होते. आहो आहो पतिदेव, आहो आहो पतिदेव, बंधू आले निहाला पंचमीच्या सणाला, बंधू आले निहाला पंचमीच्या सणाला, लावता का नाही? घे ग फणी घाल ग वेणी लाग आपल्या वाटला, घे ग फणी घाल ग वेणी लाग आपल्या वाटला.